जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 128वा पाहणार आहोत. मना वासना वासुदेवी वसोदे, मना कामना कामसंगी नसोदे, मना कल्पना वाऊगी ते न कीजे, मना सज्जना सज्जनी वस्ती कीजे. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकात समर्थ वासना, कामना आणि कल्पना या तीन गोष्टी ज्या आपल्याला भगवंतापासून दूर घेऊन जातात त्या सर्वांचं आपल्या जीवनातून निर्मूलन करण्याकरता आपण संतांच्या सहवासात राहावं. म्हणून समर्थ म्हणतात, मना सज्जना सज्जनी वस्ती कीजे. सज्जनी म्हणजे संत लोक. तुम्ही संतांच्या सहवासात राहा, म्हणजे या वासना, कामना, कल्पना तुम्हाला त्रास देणार नाही. संत आपल्याला या सर्वांवर विजय कसा प्राप्त करायचा ते शिकवतात. त्याकरता समर्थ म्हणतात की मना वासना वासुदेवी वसुदे. हे मना, तुझ्या मनात विषयासंबंधी ज्या वासना येतात त्या तर येणारच, पण तू त्या वासना भगवंताच्याकडे वळव, म्हणजे त्या वासना मग तुला त्रास देणार नाही. आपला जन्मच मुळी जर वासनेत झालेला आहे तर ह्या वासना निर्माण तर होणारच, पण आपण त्याचा उपयोग कसा करायचा हे आपणच ठरवलं पाहिजे. जो आपला शत्रू आहे त्याला मित्र कसं बनवायचं हे आपल्याला कळलं पाहिजे. संत हे आपल्याला समजावून सांगतात. वासना म्हणजे आपल्या जीवनामधला शत्रूच आहे. या विषय वासना आपलं जीवन नरक बनवून टाकतात. त्यामध्ये आपण इतके गुंतत जातो की आपलं जीवन हे अधोगतीला जात आहे हेही आपल्या लक्षात येत नाही. पण संत सहवास लाभल्याने आपल्याला ह्या गोष्टी समजू लागतात. समर्थ म्हणतात, हे मना, प्रपंचातली तुझी ही जी वासना आहे ती तू वासुदेवाकडे वळव, परमेश्वराकडे, भगवंताकडे वळव. त्यामुळे काय होतील? त्यामुळे त्या वासना क्षीण होत जातील. भगवंताला हे मागणे मागावे की हे भगवंता, मला फक्त तुझीच वासना राहू दे, तुझ्या वासनेत मला वस्ती करू दे, तुझी जी वासना तीच माझी वासना होऊ दे.
असे केल्याने आपले मन शांत होईल. जी गोष्ट वासनेची तीच गोष्ट कामनेची. म्हणून समर्थ म्हणतात, मना वासना कामसंगी नसो दे. आपली काम वासना तृप्त व्हावी ही वासना तू ठेवूच नको. आपल्या वासना या कधीच स्वस्थ बसू देत नाहीत. सतत हे पाहिजे ते पाहिजे चालूच राहते आणि त्या वासना तृप्त करण्याचा आपण सतत प्रयत्न करतो, परंतु वासना पूर्ण करण्याचा कितीही प्रयत्न केला तरी त्या कधीही पूर्ण होतच नाहीत. एका वासनेमधून दुसरी वासना, दुसरीमधून तिसरी वासना, अशा या वासना निर्माण होतच राहतात. त्या वासनांचा अंतच नाही. म्हणून त्या वासनेच्या वर आपल्याला विजय प्राप्त करता आला पाहिजे. त्या भगवंताला अर्पण केल्याने त्या आपोआपच त्याचं निर्मूलन होत जातं. समर्थ रामदासाला एकदा खीर खाण्याची वासना झाली. ही वासना नष्ट करण्याकरता ते आकंठ खीर प्याले. इतकी खीर प्याले की शेवटी त्यानंतर त्यांना उलटी झाली. मग ती झालेली उलटीही ते प्राशन करू लागले आणि मग त्यामुळे त्यांची खिरीवरची वासना उडाली. खिरीबद्दल त्यांना किळस निर्माण झाली. अशा प्रकारे श्रीरामदासांनी वासनेला जिंकले. म्हणजे काय, तर वासना तृप्ती जर करीतच राहिलो तर ती वासना नष्ट होणारच नाही. तिला भगवत भक्तीकडे वळवावे, भगवंताला ती वासना अर्पण करावी, म्हणजेच ती नष्ट होते. पुढे समर्थ म्हणतात, मना कल्पना वाऊगे ते न कीजे. हे मना, तू नसता विनाकारण कसल्याही कल्पना करू नको. कल्पनेच्या साम्राज्यामध्ये रमून जाऊन वासनेच्या आहारी जाऊ नको. आपल्या वासनांची तृप्तता करण्याकरता त्या कल्पनांच्या मागे तू धावू नको, कारण या वासनांची तृप्ती कधीच होणार नाही आहे. त्यामुळे मन उलट अशांतच होईल, मनाला स्थिरता लाभणारच नाही. त्याकरता हे मना, जशी कामना वासना नको तशी त्याच्या पूर्णतेकरता कल्पनाही करू नको. या सर्वातून जर तुला सुटायचे असेल, या कामना वासना कल्पना यापासून तुला मुक्ती पाहिजे असेल तर हे मना, तू संतांच्या संगतीमध्ये राहा.
कारण संत संगतीचं आपल्या जीवनामध्ये फार महत्त्व आहे. ही संत संगती लाभणे अत्यंत भाग्याची गोष्ट आहे. ती पूर्वपुण्याने लाभते. संतांच्या संगतीत कष्टाशिवाय ईश्वराची प्राप्ती होते. संत संगतीने बुद्धी स्थिर होते. देहबुद्धीचाही आपल्याला विसर पडतो. संत आपल्या हिताचे जे आहे तेच आपल्याला सांगतात. म्हणून आपण संत जो बोध सांगतात त्याचे थोडे तरी पालन करायला पाहिजे. म्हणून हे मना, संत तुला यातून सुटण्याचा मार्ग दाखवतील. संतांच्या वचनाप्रमाणे तू वाग. ते सांगतील त्यावर विश्वास ठेव. त्यांच्या सांगण्याप्रमाणे वागल्याने आपल्या मनाला शांतता मिळते, जीवनात स्थिरता येते, जीवन आनंदी आणि सुखी समाधानी बनते. याकरता समर्थ म्हणतात की मना वासना वासुदेवी वसोदे, मना कामना कामसंगी नसोदे, मना कल्पना वाऊगी ते न कीजे, मना सज्जना सज्जनी वस्ती कीजे. जय जय रघुवीर समर्थ.